प्रश्न विचारायचा होता की साहित्याकडे तुम्ही आंदोलना कसे वळले साहित्यातून, हे विचारायचं होतं.
हां. अच्छा, अच्छा.
हां.
आंदोलनाकडे कसे वळले?
हां, हां.
तर हा आंदोलनाचा जो स्पिरिट आहे हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकराकडून आमच्या वडिलांना मिळाला
हां. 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 बरं. हां.
आणि आमच्या वडिलाकडून मला मिळाला.
हं, हं.
आता त्याचं एक उदाहरण सांगतो.
हां, हां.
तर एकदा माझे वडील मला वरोऱ्याला घेऊन गेले.
बरं.
तीळ जवस विकाय विकायचे होते. दोन बैलगाड्या आणि दोन गडी माणसं होते आणि आम्ही एका बैलबंडीवर आमचे एक वडील आणि मी आणि एका बैलबंडीवर दोन गडी माणसं.
हां, हां. हां. हां, हां. बरं.
मग ते एक तीळ जवस विकलं तेव्हा ते कमलाकर म्हणून क दलाल होते आणि त्यांच्याकडे रात्रभर आम्ही थांबलो.
हां. हां, हां.
तर त्या दिवशी रात्री आम्ही मला वाटतं हे एकोणीसशे बा बासष्टची घटना असावी.
हां, हां.
तर आमचे वडील म्हणतात, बाबू चल आपण सिनेमा पाहायला जाऊ.
हां, हां.
त्यावेळेला तिथे चित्रा टाकीज म्हणून होती.
हो, महालवर.
तर त्या चित्रा टाकीजमध्ये मधुमती नावाचा पिक्चर क होता आणि मग ते चाराने तिकीट होती.
हां, हां. मधुमती दिलीप कुमारचं. हां, हां.
तर ते तिकीट बसली नाही पाहिजे म्हणून मला कड्यावर घेतलं आणि वरून शाल ओढून घेतली.
<laughs> अरे वाह! क्या बात है. हां, हां.
<laughs> गेलो.
हां. हां.
तर सिनेमा पाहत असताना वैजयंतीमालाचे डॅन्स वगैरे राहायचे असेल तर माझे वडील म्हणायचे, बाय तुझी मावशी कशी नाचते, तुझी मावशी कशी नाचते.
हां, हां. हां, पहा.
मी म्हणायचे तुमची मावशी.
हं, हं, हं.
अरे म्हणे माझी मावशी म्हातारी झाली आता, तुझी मावशी जवान आहे, तुझी मावशी होय.
हां. <chuckles> हं, हं, हं.
तर अशी असं म्हणजे हसी मजाक चालायची आमच्या वडिलासोबत.
हां, म्हणजे हां, विनोद करायचे. हां, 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 हां.
तर दुसऱ्या दिवशी जेव्हा परत येत असताना <clears throat> परत येत असताना आम्ही सकाळी आठ वाजता म्हणजे वणी चेंबूर अशी गाडी राहायची एस टी.
हां, हां. हां. हं.
तर त्या एस टीने गावाकडे येण्यासाठी आम्ही आलो.
हां.
तर एस टी चढल्याबरोबर पाहिलं तर खूप गर्दी होती एस टीमध्ये.
हं.
एवढी गर्दी होती की बसायला जागा नाही, सगळी स्टँडिंग होते आणि अगदी त्या दरवाजाच्या समोरच्या सीटवर ती ते तीन सीटा असतात, तर त्या खिडकीच्या साईडला एक ठाणेदार बसले होते आणि त्यांची एक मधल्या सीटवरती एक टोपी होती, हॅट होती आणि तिसऱ्या सीटवरती त्याचा गमबूट होता, म्हणजे काळा काळा बूट होता.
हां, तिथे. हां, हां. हां, हां. हां, हां. हां. हां, हां.
हां, आणि पॉलिश केलेला एकदम चमचम करायचा असा तो बूट ठेवलेला होता.
हं. हां, हां.
आता आमच्या वडिलांनी त्यांना विचारलं, साहेब ये बूट आपका है क्या, ये बूट आपका है क्या?
हं. हां, हां. हां.
तर हिंदीतच बोलायचे माझे वडील, ये बूट आपका है क्या?
हं.
तर तो काय ऐकत नव्हता. अहो साहब मैं आपको पूछ रहा हूँ, ये बूट आपका है क्या?
हां, हां. हां, हां. हां. हां, हां.
ते बोले तू ते म्हणे तेरे को क्या करने का है, तुला काय करायचं आहे याच्यात, तेरे को क्या करने का है?
हं, हं, हं. हां, हां. हं.
नहीं ये बूट आपका है क्या? तो वो बोले चमड़े का है.
हं. हां, हां. क्या बात!
तर क्या करना है, चमड़े का है.
हां.
माझ्या वडिलांनी तो बूट धरला आणि धरला दिला फेकून.
फेकून.
एस टीच्या बाहेर.
हां, हां.
मग यांची झाली बाचाबाची.
हां, हां.
माझे वडील म्हणले, मैंने तुमको पूछा, तुमने क्या बोले की चमड़े का है, तो जान ना चमड़े का है, तुम्हाला नाही ना.
हं. हां.
मग त्या बुटाच्या ठिकाणी माझे वडील बसले, ते हॅटच्या ठिकाणी मी बसलो, हॅट मी घेऊन बसलो.
हं. हां. हं.
गाडी सुरू झाली, कंडक्टर आले आणि मग यांचे दोन हे आले, आपले कॉन्स्टेबल आले, दोन शिपाई.
हां. हां, हां.
ते दोन शिपाई म्हणते, हे आमची जागा आहे. आमचे वडील म्हणते, तुमची जागा कशावरून, काय रिझर्वेशन केलं तुम्ही?
हां. <chuckles> बरोबर.
हां, तर जे बसले त्याची जागा.
हं. हं.
तर मग कंडक्टर म्हणते, काका एक काम करा, त्या मुलाला तुम्ही मांडीवर घ्या आणि <clears throat> एका जणाला बसू द्या, एक जण उभं राहिलं.
हं.
हां, हे ठीक आहे.
हां.
मग परत त्यांनी गाडी थांबवला. अरे तो माझा जोडा राहिला ना, मग ते बूट यांनी फेकला.
हां, हां, हां.
मग तो बूट आणला त्यांनी.
हं.
मग गाडी सुरू झाली.
हां, हां.
तिथून वीस किलोमीटरवरती शेगाव नावाचं गाव आहे आणि प तिथं आहे पोलीस स्टेशन, आठवडी बाजार भरतो.
हां. हं. हां, हां.
तर त्या गावाला गाडी थांबली आणि पूर्ण म्हणजे अर्धी अर्धी म्हणजे एस टी रिकामी झाली, रिकामी झाली आणि त्याचे प कॉन्स्टेबल दोघे खाली उतरले, तो ठाणेदारही खाली उतरला आणि त्या ठाणेदारचा वरती होल्डाल होता, म्हणजे बिस्तरा.
रिकामी झाली. हां. हां. हां, हां.
तर ते ठाणेदार म्हणतात, अहो काका, तो जरा बिस्तरा जो हात पुरून तो काढून द्या बरं, द्या बरं इकडे उचलून.
हं. हं.
तर माझे वडील म्हणते, तू जवान आहेस, हट्टाकट्टा आहेस, हां, काय लुडा पांगडा नाहीस, हां, तू मला सांगून राहिला तुझ्या बापाचा नोकर हो का, तू घे तुझा बिस्तरा आणि घेऊन जा.
हं. हं, हं, हं. <chuckles> हं.
हां, तर मग ते घेऊन गेला.
हं. हं.
आता त्यावेळेला परिस्थिती अशी अशी की था म्हणजे पोलीस लोकांना घाबरायचे लोक आणि महाबाप अशा प्रकारचा बोलत होता.
हां, हां. बरोबर. हं.
तर मग त्याच्यानंतर मग त्याचा एक शिपाई आला, तो होल्डाल घेऊन गेला. मग आम्ही परत जात असताना मी माझ्या वडिलांना विचारलं, तर बाबा म्हणलं, तुम्ही ते बिस्तरा काहून नाही दिला, तुम्ही तर नेहमी पॉझिटिव्ह असता ना, असं निगेटिव्ह कसं काय?
हां, हां. हां, हां. हां, हां. हां. हं.
म्हणजे अरे तो ठाणेदार होता, आधी आपलं भांडण झालं होतं बाचाबाची, त्याच्या याला हात लावला असता ना तर त्याने चोरीचा आरोप लावून आपल्याला तिकडं अंदर केलं असतं, मग आपल्याला जमानत घ्यायला लागली असती, आपल्याला पोलीस कस्टडी.
हां, हां. हां, आतमध्ये केलं असतं. बरोबर आहे. हां, हां, हां.
हां, म्हणून कोणाच्या वस्तूला हात लावू नये, हां, जे आपली वस्तू नाही त्या आपल्या वस्तूला हात लावू नये, हां <laughs> हां, हात लावू नये आणि कोणालाही घाबरू नये.
बरोबर आहे अगदी. हो, ते म्हणूनच तुम्ही हां. हां, म्हणूनच तुम्ही लिहिलं, काट्याने दिले शहाणपण. क्या बात है! <chuckles> घाबरू नये.
हां हां, आपण इमानदारीने राहायचं, प्रामाणिकपणे राहायचं, चोरी करू नये अशा पद्धतीत.
हां, बरोबर आहे. हं.
तर ते जे संस्कार होते, म्हणजे कुठलाही अन्याय सहन नाही करायचा, हां, त्यातून ते सुरू झालं ते.
हं. हां, हां. हां, हां. हं.
आणि म्हणजे खरोखर संस्कारातूनच आपल्याला काय म्हणतात त्याला विद्रोहाचं शिक्षण भेटलं.
हां.
<chuckles> म्हणजे कोणाशी कसा मुकाबला करायचा, उत्तरं कशी द्यायची.
<laughs> हां. तर दुसरी एक घटना सांगतो.
हां.
शुक्रवार दिवस होता, बाजारचा दिवस असल्यामुळे शा शाळेनं सुट्टी दिलेली होती, अर्ध्या दिवसाची राहायची.
हां. हां. हां.
तर आम्ही मुलांनी विचार केला की साला आज काय करावं काय करावं. आम्ही पोट्टे असे सहा सात जण होतो. अरे ते महादेव कुकडेच्या वाडीत जाऊ आपण, जांबाच्या वाडीत.
हां. बरं.
हां, मला वाटतं नोव्हेंबर महिना होता आणि त्याच्या वाडीत गेलो आम्ही आणि झाडावर चढून आपले क जांभं तोडले, काही दप्तरामध्ये टाकले, काही खिशात टाकले.
हां. हां, हां.
हां, आणि आलो घरी.
हां, हां.
बाकीचे आपापल्या घरी गेले, मी ते काही जांभं घरी आणून ठेव ठेवून दिले.
हं.
संध्याकाळी माझी आई आली. माझ्या आईने ते विचारलं कुठून आणले, तर म्हणलं ते त्याच्या वाडीतून आणले.
हं.
तर माझी आई काही बोलली नाही.
हां, हां. बरं.
मग संध्याकाळी ते माझ्या आईने ते काय जांभं साफसूफ करून आम्हाला मीठ वगैरे लावून ते जांभं दिले.
हं, हां, हां.
आम्ही जांभं खाल्ले, माझ्या बापानेही खाल्ले, सगळं झालं.
हं.
आणि मग संध्याकाळी झोपलो आम्ही.
हां, हां.
दुसऱ्या दिवशी सकाळी उठलो की सकाळी एक म्हणजे नाश्त्याचा वगैरे पिरियड, तेव्हा नाश्ता वगैरे काही भेटायचा नाही, डायरेक्ट जेवण राहायचं, पण चहा मिळायचा.
हं. हां. हां, हां.
तर चहा झाल्याच्यानंतर माझा बाप म्हणते, माणिक इकडे गेलो, तू हे काल जांभं जे आणले कुठून आणले?
हं.
तर मी म्हटलं महादेव कुकडेच्या वाडीतून.
हां, हां.
त्याने तुला बोलावलं होतं का?
हां, हां.
तर म्हणलं नाही.
हं.
मग तू कसा काय गेला त्याच्या वाडीत?
हं, हं.
तर नाही म्हणलं आम्ही असे असे पोरं असं असं गेलो होतो.
हं.
तर म्हणे ते आपली वाडी नाही, ते आपले झाडं नाही, आपण ते लावले नाही, आपण ते आपलं हे केलं नाही, म्हणजे तू थोडक्यात तू चोरी केला.
हां. हां, हां.
हां, एक काम कर, ते फडकं घे, हे जांभं गोळा कर आणि त्याच्या घरी नेऊन दे, आणि त्यांच्या घरी नेऊन त्यांना सांग की मी काल तुमच्या वाडीतले जांभं तोडून आणले चोरून, हां, हे तुमचे जांभं वापस घ्या असं सांग.
हां, हां. हां, हां. वापस घ्या.
हां, आणि मला येऊन सांग, मी इथंच उभा राहतो.
हां, हां. हं. हं.
आता मला लाज वाटायची, कमीपणा वाटायची, कसे जांभं नेऊ, काय करू.
हो, बरोबर आहे.
तर वडील म्हणाले जाते का नाही, लावी नाही तर दणके.
हां, हां.
आता वडिलांना घाबरायचं, मी जेवढा प्रेम करायचं तेवढा घाबरायचं सुद्धा.
हां, हां, हां. हं. हो, हो.
मग मी ते एका कपड्यामध्ये ते जांभं गुंडाळून असं पाठीमागे आपल्या ढुंगणाच्या पाठीमागं असं ते धरून त्या कुकडीच्या घराच्या पुढे गेलो.
हं, हं.
तर त्याची बायको <clears throat> तिचं नाव झिबलाबाई, ते म्हणते का रे काय पाहिजे रे तुला, तूप पाहिजे का, दही पाहिजे का,
हं. हां. हं. हं. हं.
तुम्ही अशी मान हलवायचा.
हां, हां.
<laughs> मग ते म्हणले, अरे पाहिजे काय?
हं.
तुम्ही फक्त असा विचार करत होतो की हे कधीतरी आतमध्ये जाईल आणि आतमध्ये गेल्याबरोबर हिचे जांबं त्याच्या वरांड्यामध्ये नेऊन टाकून द्यावं.
हां आणि टाकून द्यायचं. हो, हो.
जशी ती आतमध्ये गेली, मी ते जांबं त्याच्या वरांड्यात टाकले आणि जो आलो पळत <laughs> पळत आलो घरी.
हं. <laughs> बरोबर आहे.
तर मग ते काय रे, मी म्हणलं ते झिबला आजी होती म्हणलं, काय म्हणे तुले?
हं.
म्हणलं तिने काहीच म्हणले नाही, काहीच नाही म्हणलं. बरं बरं. मग ते जांबा बरोबर दिला.
हं.
म्हणलं हो जांबा. आणि तशात काय झालं, लगेच पाच दहा मिनटाचं ते झिबलाबाई तिच्या घरी जे पिकलेले जांबं होते ते टोपलीमध्ये घेऊन ती आली आणि ती म्हणते, अगा बाजीराव,
हां, ते आहे. हां, हां.
लेकरं असं करत असतात लहानपणी, त्याची इच्छा असते, तू मारू नको बरं.
हं. हां, हां. बरोबर आहे.
कारण माझ्या वडिलाचा राग मोठा विचित्र होता, सगळे गावातले लोक घाबरायचे.
हां, हां. हं.
हा म्हणजे पावणे सहा फूट उंची, हे धडधाकट, तेव्हा तो फोटो <laughs> धडधाकट.
हां, हां. हां, हां. हां, बरोबर आहे. हां, हां. हं, हं.
आणि त्यावेळेला ते एक किलो तांदळाचा भात एक एकटेच खायचे.
हां, हां.
हां, दोन तीन माणसाचं काम एकटेच करायचे.
एकटेच करायचे.
ते एक क्विंटलचं पोतं असं सहज उचलून असे आजूबाजूला असे ठेवून द्यायचे.
हं, हं.
म्हणजे एवढा म्हणजे त्याचा आहारही जास्त होता आणि ते मेहनती होते.
हो, हो. मेहनती होते. हं.
तर ते म्हणे, बा तुझ्या पोराला मारू गिरू नको बरं, हे मी जाबं आणून दिले आहे. हा पोरं आणत असतात, असं करत असतात, त्याला मारू नको.
हं.
मग माझ्या बापानं सांगितलं, चोरी करायची नाही, आलं का लक्षात, आपली वस्तू नाही आहे ते.
हां.
हा तर तेव्हापासून मी आयुष्यात <clears throat> कधीही चोरी केली नाही, कशाचीच नाही.
हं. हां. बरोबर.
आपल्या रस्त्याने जा जाताना काही पडलेलं जरी दिसलं पैसे किंवा काही तरी ते उचलायचे नाही, कारण ते आपले नाही. हां, तथागताने सांगितलं आहे की नाही, तथागताने सांगितलं ना.
बरोबर आहे. हं. बरोबर. हं.
हां, तर मग तथागताने आपल्याला सांगितल्याच्यानंतर आपण कशाला ते हे करायचं.
हं, बरोबर आहे.
तर असे संस्कार माझ्यावर पडल्यामुळे जो म्हणजे ज्याला काय म्हणतात म्हणजे स्पिरिट, हां म्हणजे प्रतिकार करण्याची, प्रतिकार करणे, लढणे वगैरे वगैरे अशा प्रकारे.
हां, हां. प्रतिकार करण्याचा. हं. हं.
<clears throat>